याच्यामध्ये दीड लाखापर्यंतचं कर्ज सरसकट आम्ही माफ करतो आहोत आणि दीड लाखापर्यंतचं कर्ज सरसकट माफ केल्यामुळे जे थकीत शेतकरी आहेत त्यातले नव्वद टक्के शेतकऱ्यांचा सातबारा पूर्ण कोरा होणार आहे, नव्वद टक्के.
जे शेतकऱ्यांनी बँकेकडून कर्ज घेतलं होतं, आता ते कर्ज आता माफ केलं जाणार आहे. कारण आपण बघितलंच असेल, शेतकरी नेते बच्चू कडूंनी एक आंदोलन केलं होतं. आता त्या आंदोलनाला पूर्णपणे यश मिळालं आहे. काल झालेल्या बैठकीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मंत्रिमंडळातील काही प्रमुख मंत्री उपस्थित होते. याचबरोबर शेतकरी नेते बच्चू कडू देखील या बैठकीत उपस्थित होते. या बैठकीत कर्जमाफीची तारीख पूर्णपणे फिक्स करण्यात आली आहे. अखेर ती सरसकट कर्जमाफी झाली. ही कर्जमाफी झाली कशी आणि या कर्जमाफी मागे कोणाचा मुख्य हात आहे हे थोडक्यात बघून घेऊया. तर बघा, सरकारकडून दिलेलं आश्वासन म्हणजे फक्त सरकारसाठी तो शब्द होता, पण अंमलबजावणी मात्र नव्हती. म्हणूनच प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडूंनी शेतकऱ्यांसोबत थेट रस्त्यावर उतरून कर्जमाफी घेतली. हे आंदोलन यशस्वी कसं ठरलं बघा. नागपूरच्या परसोडी परिसरात जे दृश्य होतं ते खरंच हृदय हेलावणार आहे. कुणी शेतकरी हातात फलक घेऊन बसलेला, कुणी डोक्यावर ओला रुमाल ठेवून उन्हात उभा, कुणी पावसात भिजत घोषणाबाजी करताना दिसत होता. त्यांचं एकच म्हणणं होतं, सातबारा कोरा झाला पाहिजे. आणि त्यांच्या आंदोलनाला अखेर यश मिळालं. बच्चू कडू म्हणत होते, कर्जमाफी झाली पाहिजे, नाहीतर आंदोलन अधिक तीव्र करू, रेल्वे रोको आंदोलन करू असं बच्चू कडू म्हणत होते. यामुळे सरकारला कर्जमाफी करणं आता भाग पडलं. राज्य सरकारवर कोर्टाचा दबाव आणि शेतकरी नेते बच्चू कडूंनी केलेल्या आंदोलनाचा दबाव हा राज्य सरकारवर पूर्णपणे पडला. यामुळे सरकारला हे सरसकट कर्जमाफीचं पाऊल उचलणं भाग पडलं. काल झालेल्या बैठकीत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि मंत्रिमंडळातील काही प्रमुख मंत्री उपस्थित होते. याचबरोबर शेतकरी नेते बच्चू कडू देखील या बैठकीत उपस्थित होते. या बैठकीत कर्जमाफीची तारीख पूर्णपणे फिक्स करण्यात आली आहे. जी माफीची तारीख ठरली ती तारीख देखील आपण पुढे सांगणार आहोत. त्याआधी बघा, जे शेतकरी थकीत आहेत त्यांचं तर सरसकट कर्ज माफ केलंच जाणार आहे, परंतु जे शेतकरी रेग्युलर कर्जफेड करत आहेत त्यांना देखील सरकारनं विसरलं नाही. त्यांना एक प्रोत्साहन अनुदान देण्यात येणार आहे आणि हे अनुदान पन्नास हजाराचं असणार आहे. म्हणजेच बघा, जी दोन हजार सतरा साली कर्जमाफी झाली होती त्याच पद्धतीने ही कर्जमाफी लागू होईल असं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस काल पत्रकारांशी बोलताना म्हणाले. म्हणजे ज्या पद्धतीने दोन हजार सतराला जे रेग्युलर कर्जफेड करणारे शेतकरी होते त्यांना पन्नास हजाराचं प्रोत्साहन अनुदान देण्यात आलं होतं, आता त्याच पद्धतीने या होणाऱ्या कर्जमाफीमध्ये शेतकऱ्यांना पन्नास हजाराचं प्रोत्साहन अनुदान मिळेल. त्यानंतर दुसरा एक महत्त्वाचा अपडेट आपण बघणार आहोत. यामध्ये कोणत्या शेतकऱ्यांचा कर्ज माफ होईल, कोणते शेतकरी पात्र असणार आणि मुख्य म्हणजे ही किती लाखांपर्यंतची कर्जमाफी असणार आहे, तर हे आपण सर्वात आधी बघू.
काल मुख्यमंत्री पत्रकार परिषदेत कर्जमाफीबद्दल काय म्हणाले, त्यांनी जी तारीख दिलेली आहे ती तारीख कोणती आहे आणि कोणत्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ होईल आणि किती लाखांपर्यंत कर्ज माफ केलं जाईल व कोणत्या वर्षीचं घेतलेलं कर्ज माफ केलं जाईल, असा सर्व अपडेट आपण येथे बघू. त्यासाठी लक्षपूर्वक व्हिडिओ बघा. तर बघा, ज्यांनी दोन हजार पंचवीसमध्ये कर्ज घेतलं असेल किंवा दोन हजार चोवीसमध्ये कर्ज घेतलं असेल किंवा त्याआधी कर्ज घेतलं असेल आणि ते कर्ज थकीत पडलं असेल तर ते कर्ज माफ केलं जाईल का, की नेमकं कोणत्या वर्षीचं कर्ज माफ करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतला आहे, याबरोबर ही जी कर्जमाफी होणार आहे या कर्जमाफीमध्ये कोणते शेतकरी पात्र केले जातील, अशी सविस्तर माहिती इथे आपण जाणून घेणार आहोत. सर्वात पहिले जे शेतकरी कर्जमाफीसाठी पात्र करण्यात आले म्हणजेच त्यांना कर्जमाफी पहिल्या टप्प्यात दिली जाणार आहे, त्यांची जिल्हानिहाय यादी ती आता समोर आलेली आहे. म्हणजे जे कर्जमाफीच्या नियमात बसणारे शेतकरी आहेत ते इथे आपण पहिल्यांदा बघून घेऊ. त्यामुळे ही सांगण्यात येणारी माहिती लक्षपूर्वक बघा. तर बघा, जे लघु आणि सीमांत शेतकरी आहेत तेच शेतकरी या दोन हजार पंचवीसच्या कर्जमाफीसाठी लागू केले जातील. म्हणजे ज्यांच्याकडे चार एकरपेक्षा कमी किंवा जास्तीत जास्त पाच एकर शेती आहे अशा शेतकऱ्यांना पहिल्या टप्प्यात कर्जमाफी दिली जाईल. म्हणजेच त्यांचं जे कर्ज आहे ते सर्वात आधी माफ केलं जाईल.
तर जवळपास पूर्ण भारतात पंच्याऐंशी टक्के शेतकरी हे लघु आणि सीमांत आहेत, तर यांचं सर्वात आधी कर्ज माफ केलं जाईल. त्यानंतर बाकीचे जे शेतकरी आहेत त्यांची दुसऱ्या व तिसऱ्या टप्प्यात कर्जमाफी केली जाईल. आता ही जी कर्जमाफी होणार आहे ते नेमकं कोणत्या वर्षापासून ते कोणत्या वर्षापर्यंत केली जाईल? जसं की दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीसमध्ये शेतकऱ्यांनी बँकेकडून कर्ज घेतलं असेल आणि ते कर्ज थकीत असेल तर त्यांची कर्जमाफी केली जाईल का? की दोन हजार तेवीस ते दोन हजार पंचवीस दरम्यान कर्ज घेतलेले असेल तर त्यांची कर्जमाफी होणार का? की ज्यांनी दोन हजार एकवीस ते दोन हजार चोवीस दरम्यान किंवा दोन हजार एकवीसच्या आधी कर्ज घेतलं असेल आणि ते कर्ज आता थकीत असेल तर कर्ज माफ होणार का? तर अशी मुख्य आणि महत्त्वाची माहिती आपण जाणून घेऊ. तर एक लक्ष द्या. तर बघा, ज्यांनी दोन हजार सतरा ते दोन हजार चोवीस पर्यंतच्या दरम्यान शेतकऱ्यांनी पीक कर्ज बँकेकडून घेतलं असेल तर त्यांचं पीक कर्ज माफ होणार आहे. आणि ज्यांनी दोन हजार चोवीस नंतर पीक कर्ज घेतलं असेल अशा शेतकऱ्यांसाठी काय नियम लावले आहेत बघा. जी दोन हजार सतरामध्ये कर्जमाफी झाली होती त्या कर्जमाफीमध्ये एक एप्रिल दोन हजार नऊ ते तीस जून दोन हजार सोळा पर्यंतचं थकीत कर्ज माफ करण्यात आलं होतं. म्हणजेच जवळपास सात वर्षांचं थकीत कर्ज माफ करण्यात आलं होतं. आणि आता त्याच पद्धतीने दोन हजार सतरा ते दोन हजार चोवीस दरम्यानचं थकीत पीक कर्ज माफ केलं जाणार आहे. आणि याबरोबर कोणत्या शेतकऱ्यांना कर्जमाफीपासून वंचित राहावं लागेल? तर बघा, ज्यांनी दोन हजार पंचवीसमध्ये नवीन कर्ज बँकेकडून घेतलं असेल तर त्यांचं थकीत कर्ज राज्य सरकारकडून ग्राह्य धरलं जाणार नाही, फक्त त्यांना प्रोत्साहन अनुदान सरकार देईल, अशी शक्यता आपण सरकारकडून बघू शकतो. म्हणजेच बघा, दोन हजार सतरा ते दोन हजार चोवीस दरम्यान शेती पिकासाठी तुम्ही बँकेकडून कर्ज घेतलं असेल आणि ते कर्ज थकीत असेल तर ते कर्ज माफ केलं जाणार आहे. बाकी ज्यांनी दोन हजार पंचवीसमध्ये कर्ज घेतलं आहे ते माफ होणार नाही, परंतु त्यांना अनुदान दिलं जाईल. याबरोबर असे काही जण असतील की त्यांनी आपलं कर्ज दोन हजार सतरा ते दोन हजार चोवीस दरम्यान या झालेल्या सात वर्षात एखाद्या वेळेस किंवा त्यापेक्षा जास्त वेळ आपलं कर्ज रिन्यू केलं असेल तर त्यांनाही कर्जमाफीचा लाभ मिळणार आहे.
परंतु ते कर्ज दोन हजार पंचवीसमध्ये रिन्यू केलेलं नसावं. जर दोन हजार पंचवीसमध्ये तुम्ही आपलं कर्ज रिन्यू केलं असेल तर त्यांचं थकीत कर्ज माफ केलं जाणार नाही. हे सगळं लक्षात घ्या, कारण दोन हजार सतराच्या झालेल्या कर्जमाफी योजनेत अशाच प्रकारचे नियम लावण्यात आले होते आणि या दोन हजार पंचवीसच्या कर्जमाफीतही अशाच प्रकारचे नियम लावले जाणार आहेत. यामध्ये काही जिल्हे निवडण्यात आले. कोणते वीस जिल्हे या पहिल्या टप्प्यात कर्जमाफीसाठी निवडले गेले आहेत? चला पटकन हे वीस जिल्हे पाहूया. तर बघा, पहिला जिल्हा आहे अहमदनगर, दुसरा आहे नंदुरबार, तिसरा आहे पुणे, चौथा जिल्हा आहे कोल्हापूर, पाचवा जिल्हा आहे सोलापूर, सहावा जिल्हा आहे सातारा, सातवा जिल्हा आहे वर्धा, आठवा जिल्हा आहे भंडारा, नववा जिल्हा आहे चंद्रपूर, दहावा जिल्हा आहे नांदेड, अकरावा जिल्हा आहे लातूर, बारावा जिल्हा आहे पालघर, तेरावा जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर, चौदावा जिल्हा आहे बीड, पंधरावा जिल्हा आहे जालना, सोळावा जिल्हा आहे रायगड, सतरावा जिल्हा आहे नाशिक. त्याचबरोबर जळगाव आणि रत्नागिरी असे वीस जिल्हे पात्र आहेत. आता प्रश्न असा की आपलं नाव या यादीत आहे का हे कसं कळणार आणि हे कर्ज आज माफ होतंय का? तर बघा, सरकारने जिल्हानिहाय यादी तयार केली आहे, जी तहसील कार्यालय, पंचायत समिती आणि संबंधित बँक शाखांमध्ये लावली जाणार आहे. त्यामुळे तुमच्या तालुक्याच्या कार्यालयात एकदा तपास करून घ्या, कारण इथे सर्वात अधिक कर्जमाफीची यादी लावली जाते. पण हो, एक गोष्ट लक्षात ठेवा, जर तुमचं कर्ज थकीत आहे आणि बँकेकडून नोटीस आली आहे तर अजिबात घाबरू नका आणि सध्या कर्ज फेडायची घाई करू नका, कारण एकदा तुम्ही कर्ज फेडलं तर तुम्ही कर्जमाफीच्या यादीतून बाहेर पडाल. त्यानंतर बघा, जी दोन हजार पंचवीसची कर्जमाफी आहे ती कोणत्या तारखेला केली जाईल ते आपण इथे बघून घेऊ. तर बघा, शेतकरी नेते बच्चू कडूंनी केलेल्या आंदोलनामुळे सरकारला कर्जमाफीच्या तारखेबद्दल बोलणं भाग पडला. राज्य सरकारने कर्जमाफीच्या तारखेबाबत काय निर्णय घेतला बघा. तीस जून दोन हजार सव्वीस पूर्वी कर्ज माफ करण्याचा निर्णय राज्य सरकारने घेतलेला आहे. अतिशय सकारात्मक पद्धतीने कर्जमाफीला मान्यता दिलेली आहे. शेतकऱ्यांचं कर्जमाफीचं स्वप्न आज पूर्ण झालं आहे. बाकी काही याबद्दल नवीन अपडेट येईल ती तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून सांगितली जाईल. त्यामुळे या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.